भाषा जर भ्रष्ट होत गेली तर संस्कार मिळणं कठीण होत जातं. आणि त्यामुळे या प्रतिष्ठानचं अभिनंदन अशासाठी की मराठी शाळेमधल्या मुलांना इथे एकत्र आणणं, ज्यांची मातृभाषा मराठी आहे त्यांना एकत्र आणणं, म्हणून पुन्हा एकदा जोरदार ह्यांच्यासाठी ये. आणि मराठी पालकांनाही विनंती आहे की कृपया, म्हणजे मी जेव्हा माझ्या वडिलांना पहिल्यांदी संस्कृतमध्ये एक वचन आहे, प्राप्तेषु षोडशे वर्षे पुत्रम मित्रम वदाचार्य, मुलाला 16वं वर्ष लागलं की त्याच्यावर मित्रासारखे वागा, असं पालकांना सूचना दिल्या आपल्या शास्त्रामध्ये. पण मला असं वाटलं की ते मला पण लागू पडतं, म्हणून मी वडिलांबरोबर सिनेमाला गेलो असताना गर्दीमध्ये मीच त्यांच्या खांद्यावर हात टाकला, वडिलांच्या खांद्यावर टाकून हाय डॅड असं मी त्याला डॅड म्हटल्या क्षणाला मला म्हणाले हॅड हॅड, असं कुत्र्याला करतं असं हॅड असं म्हणतं. तुमचा पालकांनी आणि मुलांचा गैरसमज काढून टाका की तुम्ही आईला मम्मी म्हटल्यामुळे तुम्ही सुधारत नाही, वडिलांना डॅड म्हटल्यामुळे तुम्ही सुधारत नाही. आई आणि बाबामध्ये जो जिव्हाळा आहे तो तुम्हाला मम्मी आणि डॅडीमध्ये नाही. त्या पालकांना हात जोडून विनवणी आहे, जर तुम्हाला वाटत असेल की मुलांनी मला डॅडी म्हणावं तर त्याचा फायदा नाही. इंग्रजांचं वाक्य आहे, जर एखाद्या संस्कृतीचा विनाश करायचा असेल तर त्या संस्कृतीची भाषा आणि धर्म ह्याच्याखाली सुरुंग लावून टाका. ऑक्सफर्ड हिस्ट्री ऑफ इंडियामधलं वाक्य आहे. If you want to destroy people's culture and its identity, you have to undermine its religion and its language. We the British did that as India's rulers. त्यामुळे पहिले आपली भाषा उत्तम ठेवली की संस्कार सोपा होतो. तुम्ही उद्या अमेरिकेत गेलात शिकून काही, आता मी ते वाचत होतो, कॉम्प्युटर ॲनालिस्ट म्हणून ती मुलगी आहे नोकरीला, तर ती USला जाऊ शकते कंपनीच्या वतीनं, पण ती तिकडे गेली तर तिला जर मातृभाषा छान येत असेल ना तर तिला तिथे कंटाळा येणार नाही, नाही तर ती कंटाळणार. म्हणून पहिलं काय करा तर आपली मातृभाषा एकदम उत्तम करून टाका. मातृभाषेतलं छान छान सौंदर्यस्थळं तुम्हाला कळली की मग दुसऱ्या भाषेतली पण कळू शकतात, नाहीतर तीही कळत नाही, मग सगळं धेडगुजरी होऊन जातं. तर तुम्हाला नवीन मुलांना 10वी 12वीच्या पहिली विनंती आहे की मातृभाषा उत्तम करा, भरपूर वाचा, वाचाल तर वाचाल, बरोबर आहे, ते काम करा. मग मी इथे काही उपदेश द्यायला आलो नाही, मी मैत्री करायला आलो तुमच्याशी, कारण तुमच्याशी मैत्री केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही आहे आणि ते आज आवश्यक आहे. काय करतंय जग आता, ते जग तुम्हाला फसवतंय, हिंदी सिनेमा तुम्हाला फसवतोय. काय प्रवास झाला हिंदी सिनेमाचा, तुमच्या मोबाईलवरती तो उपलब्ध असतो. तो काय प्रवास आहे, तो प्रवास आहे दिल एक मंदिर असा सिनेमा होता, आमच्या वेळेला आला होता दिल एक मंदिर. आता काय सिनेमा येतो, दिल तो पागल है.
बरोबर आहे. मंदिर म्हणजे किती छान प्रेम करण्याची पद्धत होती, तिथून आता हे वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेले सगळे. बरोबर आहे. आत्ता जो हिंदी सिनेमा तुम्हाला तुमच्यावरती जो राज्य करतो ना, तो ठरवून केलेलं काम आहे. भारतातल्या तरुण मुलांच्या व्यक्तिरेखा खराब करायला सुरुवात केली की ह्या देश पुन्हा ताब्यात घेणं सोपं जाणार आहे. त्यामुळे हिंदी सिनेमाच्या माध्यमातून तुम्हाला जेवढं तुमचं डोकं फिरवता येईल तेवढं फिरवायचं. आता झालं काय की आई वडील त्यांचं शिक्षण आणि मुलांचं शिक्षण यात तफावत आहे. ते तफावत असल्यामुळे ब्रिटिश अधिकारी जो होता मेकॉले, त्यांनी अशी स्थिती निर्माण केली की इंग्लंडच्या भाषणात तो असं म्हणतो की भारतातल्या तरुण पिढीला असं शिक्षण द्या की ते मागच्यांना मूर्ख समजतील. आणि तसंच घडतं हल्ली. मुलगा बसलेला असतो घरामध्ये कॉम्प्युटरवरती, आई येते बघायला, मुलगा बघत असतो बिपाशा बासू आयटम सॉन्ग तिथे, आणि आई शिरल्या क्षणाला कॉम्प्युटरची जी विंडो आहे तो ती छोटी करतो आणि पाठीमागे बीजगणित स्क्रीनवरती. आई शिरल्या क्षणाला आई बघते, अरे वा अभ्यास चालला आहे. आई परत जाते, आई गेली की परत बिपाशा बासू. 2 तास ऑफिसमधनं फोन होतो, कोणी बायको नवरा फोन करतो, काय करतोय ग, 2 तास झाले इतका अभ्यास करतोय. आईवडिलांना माहितीच नाही अभ्यास कोणाचा चालला आहे. अभ्यास विषयाचं नाव काय होतं? बिपाशा बासू, आयटम सॉन्ग. हे जे गंडवणं आहे आईवडिलांना, तिथे अप्रामाणिकता सुरू होते. का आईवडिलांच्या अज्ञानाचा फायदा मुलं घेतात आणि आईला काही कळत नाही. मगाशी त्या बाई म्हणाल्या की ह्यांना काही कळत नाही, मला वाटलं आव्हाड साहेब म्हणाले की आईवडिलांना काही कळत नाही, अशी जी मुलांची स्थिती, आणि तिथे गडबड व्हायला सुरुवात होते. म्हणून खरंच नम्र विनंती आहे. खेडेगावातला मुलगा असतो, बापू बापू पुण्याला जाऊ शिकायला, बापू पुण्याला जाऊ शिकायला, दहावीला चांगले मार्क माहिती जाऊ, तर बापू म्हणतो ठीक आहे, आता शेतीमध्ये काही पैसा मिळत नाही, वरकस जमीन पडली ती आपण विकून टाकू, तू पुण्याला शिकायला. त्यामुळे ती हाताची जमीन पण तो विकून टाकतो, मुलगा पुण्याला येतो. 3 महिन्यानंतर हॉस्टेलवरती मुलगा बसलेला असतो, मित्र विचारतो काय करतोयस, तो मुलगा म्हणतो असे असं असं कर, असं केसाला होतं. अरे बापाने अजून जीपे केलं नाही यार, मनी ऑर्डर नाही पाठवले असं म्हणतो. अजून 3 महिन्यांनी बापू बघायला येतात काय करतो लेकरू आपलं, मग बघतो ते लगेच त्यांना सगळं दाखवतो कॉलेज विलेज, आणि मग पुन्हा स्वारगेट ST स्टँडवर सोडायला जातो. तिकडून परत येताना मित्र भेटतो, तो मित्र विचारतो काय रे कुठे गेला होतास, तुम्हाला म्हाताऱ्याला सोडायला गेलो होतो. 6 महिन्याच्या आत आमचं शिक्षण, जो मुलगा वडिलांना बापू म्हणत होता तो बापूचा बाप आणि बापाचा म्हातारा हे वडिलांबद्दलचं संबोधन, हाक मारण्याची पद्धत बदलण्याची क्षमता दुर्दैवानं आव्हाडसाहेब म्हणाले तसं आमच्या शिक्षणामध्ये आहे, ती आपण थांबवायची आहे. आपण आपल्या आईवडिलांबद्दलचा आदर व्यक्त करा. मातृदेवो भव पितृदेवो भव, अनुभव स्थिती त्यांच्याकडे आहे.
आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझ्या वडिलांची समजा फियाट गाडी होती, ती पण आवाज करायची रस्त्यातून जाताना. मग आता माझी गाडी वेंटो आहे, पण माझी गाडी आवाज करत नाही आता. का माझी गाडी आवाज करत नाही? तर माझी गाडी जास्त शिकलेली आहे वडिलांच्या गाडीपेक्षा. मग माझी गाडी जर वडिलांच्या गाडीपेक्षा जास्त शिकलेली आहे, जर यंत्राला ती अक्कल आहे की जास्त शिकल्यानंतर कमी आवाज करायचा, ती माणसांना का नाही येत? त्याचा विचार करा. 10वी 12वीपासून पुढे तो विचार करत जा आणि ते केलं तरच शक्य आहे. असो, डोस संपले. आम्ही <laughs> तुम्हाला मार्गदर्शन करायचं म्हणजे आणखीन मार्गदर्शन करण्याची काय आहे, शेवटी तुम्ही तुमचे निर्णय घेत असता, त्यांच्या प्रकृतीवरती ते अवलंबून असतं. बाई म्हणाल्या मुलांना, अरे बाहेर एक तो कामगार आहे तिथे बाहेर शाळेच्या बाहेर तो काम करत असतो, त्याला शिकलेला नाही, त्याला जाऊन शिकवा, सही तरी त्याला करता आली पाहिजे. मग दोन मुलांना काम दिलं, तर तो तिथे जे काम करत होता तर ते दगड फोडण्याचं जे काम आहे कसबानं बारीक करायचं, ते तो करत होता कसबानं. तर पहिला मुलगा गेला, 8 दिवसात परत आला, बाई त्याला काही येत नाही असं म्हणून तो परत आला. मग दुसरा मुलगा गेला, तो 15 दिवसांनी परत आला. मुलांनी उत्तर दिलं तेच दुसऱ्याही की त्याला काही येत नाही, पण बाई काय, मी दगड फोडायला शिकलो. हां, म्हणजे मला त्याला शिकवता आलं नाही, मग त्याच्याकडनं मला काही शिकता येईल का? ती जिज्ञासा मरू देऊ नका. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं काय तर जिज्ञासा मरते आहे. जिज्ञासा मेली की श्रद्धा गेली, मग तुम्हाला काहीच मिळत नाही. त्यामुळे बघा, विचार करा. आणि मी ट्रस्टला सांगितलेलं आहे की तुमच्यासाठी बेधडक माझा टेलिफोन नंबर द्या, माझा ईमेल ID द्या, मुलांनी माझ्याशी संपर्क करावा. मी त्यांना, मी जेवढे उद्योग केले, जादूचे प्रयोग केले, सगळे उद्योग केले. जादू दाखवू तुम्हाला एक?
2010 साली हा जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजना ही दगडूशेठच्या माध्यमातून आपण सुरू केली. या योजनेचा जो मुख्य उद्देश होता तो अतिशय चांगला व्यक्ती, चांगलं व्यक्तिमत्व घडवणे. 2010ला महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी आत्महत्या हा विषय सगळीकडे वर्तमानपत्रामध्ये यायचा जानेवारी महिन्यामध्ये, आणि खूप मन व्यथित व्हायचं. आणि ह्या सर्व समस्यांच्या मुळाशी जाण्याचं ट्रस्टने ठरवलं आणि त्याच्या कारणांचा अभ्यास केला. आणि त्या अभ्यासामध्ये ज्या गोष्टी निदर्शनाला आल्या, जिथं जिथं कमतरता निदर्शनाला आल्या त्या कशा भरून काढायच्या यावर मंथन झालं आणि या योजनेचं एक डिझाईन तयार झालं, प्रारूप तयार झालं. त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना त्यांच्यावर उत्तम संस्कार घडावेत याकरता संस्कार वर्गाचं नियोजन करण्यात आलं, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास हा कमालीचा उंचावलेला असला पाहिजे, उंचावेल ह्या त्यामागे एक हेतू होता, ध्येय होतं. कारण जी मुलं बुजायची शाळेमध्ये, वर्गामध्ये उत्तर द्यायला हात वर करताना, त्यांच्यामध्ये हा कॉन्फिडन्स डेव्हलप झालेला आपण ह्या 14 वर्षा 15 वर्षामध्ये पाहतोय. दुसरी गोष्ट की ही सगळी मुलं ज्या परिस्थितीमधनं आलेली आहेत, विशेषतः सर्व दारिद्र्य रेषेखालची मुलं आहेत. पुण्यातल्या त्यावेळेला 370 विद्यार्थ्यांची निवड केली, आज 550 विद्यार्थी आहेत, 55 मराठी माध्यमाच्या शाळांमधले. आणि हे सर्व विद्यार्थी जे परिस्थितीने प्रतिकूल आहेत, परंतु ज्यांच्यामध्ये अभ्यासाची गती आहे ह्या विद्यार्थ्यांना पैलू पाडण्याचं कार्य हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून या योजनेद्वारे हे करायचा प्रयत्न आपण करतोय. त्यामध्ये समुपदेशन विभाग देखील कार्यान्वित आहे, काउन्सिलिंग सेक्शन, कारण ज्या परिस्थितीतनं हे विद्यार्थी येतात त्याच्यामध्ये त्यांना बऱ्याच अडचणी असतात. ज्या भागात ते राहतात, विशेषतः 90% विद्यार्थी या स्लम भागातनं आहेत, त्यामुळे तिथल्या परिस्थिती ह्या वेगळ्या आहेत. तिथे अल्कोहोलिक ड्रिंकिंगचं प्रमाण देखील बरंच असतं, भांडणं, त्यामुळे मुलांच्या मनावर एक वेगळा परिणाम होत असतो. आणि घरची परिस्थिती आणि शाळेतली परिस्थिती ही दोन्ही परिस्थितींमध्ये बराच फरक असतो. वर्गामध्ये प्रत्येक स्तरातले विद्यार्थी असतात, त्यामुळे हा विभाग अतिशय महत्त्वपूर्ण असतो मुलांच्या मनाची कणखरता वाढवण्याच्या दृष्टीने, त्यांना आत्मविश्वास देण्याच्या दृष्टीने. त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांना आपण कोचिंगची एक व्यवस्था केलेली आहे. आपण 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना विशेष कोचिंगची व्यवस्था आपल्या गणपती सदनमध्ये तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून केलेली आहे. त्यानंतर या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना त्यांना देखील ज्या भागामध्ये जायचं असेल त्यासाठी त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट केली जाते. मग कुणाला सायन्सला, कुणाला आर्ट्सला, कुणाला कॉमर्सला, नंतर कुणाला इंजिनिअरिंग, CA, असं ज्या ज्या याच्यामध्ये त्याला गती आहे त्या ठिकाणी त्याला प्रोत्साहन दिलं जातं आणि त्याला प्रेरित केलं जातं. त्याचप्रमाणे या सगळ्या विद्यार्थ्यांचा
मी म्हणजे इतकं म्हणजे त्यांचं हे वाटतं ना की ह्यात सूर्यवंशी सरांचा ट्रस्टचा म्हणजे मुलं पण प्रत्येक वेळोवेळी येऊन सरांचं मार्गदर्शन घेतात. मला असं वाटतं आज तुम्ही इथं तुमचं म्हणजे दहावी झाली, दहावी झाल्यानंतर आपलं पुढचं काय, पण पालकांना मेन सांगावं असं वाटतं की आपली मुलं काय करतात. दहावी झाल्यावर हा मुलांचा एक चांगला आणि वाईट घेण्याचा हे असतो. आपण 20 आणि 25 हजाराचा मोबाईल वापरला म्हणजे आपण काही खूप मोठे नाही झालो. आपली मुलं काय बघतात काय नाही बघत, आणि मुलांनी पण विश्वासात घेऊन आईवडिलांना सगळं सांगितलं पाहिजे की नाही मी, आणि कुठलंही मार्गदर्शन, कुठलीही माहिती दगडूशेठ हलवाई ट्रस्टमध्ये मिळतेच म्हणजे मिळते, तुम्ही कधीही खाली हात जाणार नाहीये. माझ्या आईचं डोळ्याचं ऑपरेशनसुद्धा त्यांच्या ट्रस्टमार्फतच झालेलं आहे. आरोग्याची सेवा दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक ह्याला आहे ना ट्रस्ट खूप म्हणजे मदत करतात, ते तुम्ही सेवा घ्या, पण तुमचं शिक्षण पण महत्त्वाचे. तिथून प्रत्येक वेळेस विचारावा की मला काय हवं आहे काय नाही, की मला हे शिक्षणाचं महत्त्व असं आहे, मला वही नाही आहे. तुम्ही आईवडिलांना म्हणता तुला काय समजत नाही मोबाईलमधले, दे इकडं, पण हे चुकीचं आहे. ज्या आईवडिलांनी आपल्याला घडवलं त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा, शिक्षकांशी बोला. तुमचा आज इथं गौरव समारंभ आहे, हा आयुष्यभर लक्षात राहील, याच्या पुढं खूप चांगले बना, मोठे व्हा.
मला सांगायला फार आनंद होत आहे की गेले 3-4 वर्ष गणेश वंदना मीच कोरिओग्राफ केली आहे.
पुढच्या वर्षी मी भरतनाट्यमचं अरंगेत्रम करणार आहे. त्याची तयारी माझी चालू आहे. इथून पुढे एक सेवा म्हणून मला योजनेतील इच्छुक विद्यार्थ्यांना भरतनाट्यम शिकवण्याची इच्छा आहे. त्यासोबतच मी इथून पुढच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या संपूर्ण नृत्य दिग्दर्शनाची जबाबदारी स्वीकारणार आहे.
ट्रस्टमार्फत होणाऱ्या संस्कार वर्गामधून आम्हाला फार मोलाचे मार्गदर्शन मिळाले. रोजच्या जीवनात आपण कसे वागावे, आपल्या होणाऱ्या चुका कशा सुधाराव्यात, अपयश आले तर ते कसे पचवायचे किंवा समाजात वावरताना आपण एक व्यक्ती म्हणून कसे पुढे जायचे याची शिकवण आम्हाला संस्कार वर्गातून झाली. माझे तुम्हा सर्वांना एकच सांगणे आहे, आयुष्यात आलेल्या संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे. आज आम्ही या संधीचा फायदा घेतला म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोचलो आहोत. तसे तुम्ही सर्वांनी या संधीचा फायदा घ्या आणि आपले उज्ज्वल भविष्य निर्माण करा.
मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. खरं तर मी इथं उभा आहे, ती मंडळी आज इथं बसलेली आहे आणि मी या सर्वांचे आभार मानणार नाही, कारण हा आपला परिवार आहे आणि या सर्वांच्या ऋणामध्ये मला राहायला आवडेल. खरं तर मी आणि आपण सर्व एक परिवारच आहोत आणि या परिवाराचा एक सदस्य म्हणून मी आज आपल्या पुढे मनोगत व्यक्त करतोय. खरं तर मी सातारचा प्रॉपरली 2010 साली सुरू झालेली आपली योजना मी इयत्ता 6वीमध्ये असताना या योजनेमध्ये सहभागी झालो आणि इथून माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. लहानपणीच वडील गेल्यामुळे आर्थिक परिस्थिती बेताची होती. माझं शिक्षण तसं दगडूशेठमुळे पूर्ण झालं. मला मामाने इकडं पुण्यामध्ये आणलं आणि इयत्ता 6वीत असताना माझा मित्रांनो दुसरा नंबर आला आणि पहिली ते पाचवी ज्यांचा पहिला दुसरा नंबर येत होता आणि ज्याचा दुसरा नंबर यायचा त्याला योजनेमध्ये स्थान नाही मिळालं. तो अजूनही मला ऐकून दाखवतो, तुझ्या एका टक्क्यामुळे मला योजनेमध्ये येता आलं नाही. म्हणजे मी आलो खरं पाचवीला इकडे आणि सहावीमध्ये मला दुसरा नंबर आला, त्यामुळे मी योजनेमध्ये आलो. मित्रांनो, कधी कधी 1% सुद्धा एवढा महत्त्वाचा असतो की आज मी आज योजनेचा भाग आहे. जर आज मला तो 1% पडला नसता एक्स्ट्रा तर मी सुद्धा कुठेतरी या योजनेचा भाग झालो नसतो.